नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, मातृदिनानिमित्त माझी मैत्रीण पल्लवी हिने लिहिलेला आणि संकलित केलेला आजचा हा लेख. चला तर मग ऐकूयात आज अतीत कोण. आज मातृदिन. आपल्या आयुष्यात आईचं महत्त्व अतुलनीय आहे. तिच्यामुळेच आपण हे जग पाहू शकतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे आईविषयी केलेलं विधान अगदी यथार्थ आहे. आई जन्माची अशी शिदोरी आहे की जी उरत नाही आणि पुरतही नाही. आपण तिचे कधीच उतराई होऊ शकत नाही. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला या जगात घेऊन येणाऱ्या या माऊलीविषयी आपल्या कृतीतून कृतज्ञता आणि आदर व्यक्त करायला हवा. एकदा माझ्या वाचनात एक लेख आला होता. त्यात लेखकानं त्याची आई त्याला मातृदिनाच्या निमित्ताने नेहमी एक कथा सांगायची. ती कथा त्यानं लेखात मांडली होती. देवकीने कृष्णाला जन्म दिला, पण त्यानंतर काही क्षणातच तिला तिच्यापासून त्याला दूर ठेवावं लागलं. स्वतः जन्म देऊनही तिला आपल्या वात्सल्याची पखरण कृष्णावर करता आली नाही. त्यामुळे ती त्याच्या विरहात अतीव दुःखी असायची आणि हा आवेग अनावर झाला की ती विचारायची, अतीत कोण? आणि त्या क्षणी कृष्ण तिला उत्तर द्यायचा, मीच. त्या स्वरांनी देवकीच्या दुखऱ्या मनावर फुंकर घातली जायची आणि दूर असला तरी आपला पुत्र आपल्या पाठीशी आहे ही आश्वासकता तिला त्या मीच या स्वरात जाणवायची आणि ती थोडी शांत व्हायची. ही कथा मला खूप हृदयस्पर्शी वाटली. जेव्हा कधी ही कथा मी आठवते खूप भावूक होते मी. खरंच आईची कूस म्हणजे जगातील सर्वात सुरक्षित स्थान असतं. जगातलं कोणतंही संकट तिथं आपल्याला इजा पोचवू शकत नाही. ती आपल्यासोबत असली किंवा नसली तरी तिचे आशीर्वाद सदैव आपल्यासोबत असतात. म्हणून आपण कायम आपल्या आईप्रती कृतज्ञ राहायला हवं, हे सांगणारा आजचा हा मातृदिन. आपल्याकडे साजरे केले जाणारे उत्सव हे खरोखरच आपल्याला वैचारिक आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध करत असतात. त्याचं जतन आपण करणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.